मुखेडच्या लोका तांडा येथील मष्णेर यात्रेत रंगला जंगी कुस्त्याचा फड. मुखेड तालुक्यातील लोका तांडा येथील तीन शिवावर असलेल्या जागृत देवस्थान मष्णेर देवाची यात्रा काल दिनांक चार फेब्रुवारी रोजी पार पडली. मष्णेर यात्रेनिमित्त भारत जाधव व यात्रा कमिटीच्या वतीने जंगी कुस्त्याचे आयोजन केले होते. यात शेवटची अकरा हजार रुपयाची कुस्ती परभणी जिल्ह्यातील पालमच्या आबू चाऊसने जिंकली आहे. मष्णेर देवस्थानच्या आजूबाजूतील सर्व गावातील महिला व पुरुषांनी यात्रेला भेट देऊन कुस्त्याचा आनंद घेतला आहे.
सर्प होऊन भेटलेले आहे,
पहा tv सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
म्हशी होऊन भेटलेले आहे. आणि हे वाघ नेहमी नेहमी मला सर्पाचे पाच वेळेस मला शिवून शिवण्यात आलं, पण मी कोणापाशी मंत्र घेतलो नाही. ह्या रूपानं तुम्हाला दर्शन देण्याचा उतार ऑटोमॅटिक होईल. सुखाचे मार्गदर्शन तुम्ही अनेक जागी जाताल तिथं मी दर्शन भेटेल माझा.
माझं नाव श्याम दत्ता कळणे आहे. गाव मांजरम, तालुका नायगाव.
नाय नायगाव. या यात्रेत किती पैशाची कुस्ती पाडल्या?
पाचशे रुपयाची.
पाचशे रुपयाची. त्या यात्रेला पुन्हा येणार?
येणार.
हे कुस्त्या कसे वाटले?
छान वाटले.
अरे भारत, ए पवन.
येवती नगरीचे सरपंच उमेश पाटील येवतीकर, पिंपळखुट्याचे सरपंच पांडू पाटील गोपनर, तारदरवाडीचे सरपंच विजू पाटील गोपनर, तसेच चेअरमन मोहन पाटील जुबरे, बीड जमादार जाधव साहेब, तसेच तांड्यातील पोलीस पाटील जाधव, तसेच भारत जाधव, रोहिदास जाधव, प्रेमदास जाधव, रामराव. त्याचप्रमाणे पालमचा सुद्धा पैलवान चांगल्या पद्धतीने कुस्ती खेळत आहे.
माझं नाव अबू चाऊस, मी राहणार पालम, जिल्हा परभणी.
परभणी.
इथं लय भारी वाटलं. ह्या टंड्यानं माझी चांगली इज्जत केली. गाववाल्याने म्हणले तेवढे मला अकरा हजार दिले. एक नंबर मैदान झाला. सगळे पोरायचे कुस्त्या लावले.
या आधी कधी इथं आलता का?
इथं नाही आलो, मात्र इकडे सगळ्या भागात एक नंबरला कुस्ती करतोय. मुखेडमध्ये मी शेवट मिस केला सतरा सतरा हजारावर. दोन वर्षापासून तिथं मिस करतोय आणि चार जिल्ह्यात एक नंबरला कुस्ती लागते माझी सगळी.
आतापर्यंत शेवटची कुस्ती कितीची जिंकली तुम्ही?
एकावन्न हजाराची जिंकली.
कुठं?
हिंगोली जिल्ह्यात.
हिंगोली जिल्ह्यात.
आणि यवतमाळकडे एक एक एक्केचाळीस हजारची जिंकली.
अंकुश
माझा युनिव्हर्सिटीला मेडल आहे गोल्ड, शालेयमधून आहे. महाराष्ट्र केसरीला मी तीन चार राऊंड दरवर्षी काढून ह्या वर्षी हारलो, चार मार लागला म्हणून बरगाडीला.
हे माझे वस्ताद इथं.
ये का?
हा.
बरं, ह्यानंतर ह्या कुस्त्याकडे येणार काय कधी इकडे खेळायला?
हा, इथं अशी इज्जत दिली, परत कधी बी येणार इकडे बोलल्यावर. ह्या बघा, लय भारी वाटलं, सगळे माणसाने इज्जत केली कुस्तीची.
हे इथं येऊन कसं वाटलं तुम्हाला? धन्यवाद.